छत्रपती शिवराय, त्यांचे सरदार आणि मावळेही अवतरले. वहागावच्या आण्णाजी गोविंदराव पवार विद्यालयात जणू शिवकाळ अवतरला. शिवजयंतीनिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. जाणता राजा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे छत्रपती शिवराय, त्यांचे सरदार आणि मावळेही यावेळी विद्यालयात अवतरले होते. यामुळे विद्यालयात जणू शिवकाळ अवतरल्याचा भास होत होता. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवराय, मावळे, सरदार तसेच विद्यार्थिनींनी मासाहेब जिजाऊ, ताराबाई, येसुबाई यांच्यासह शिवकाळातील विविध वेशभूषा करून विद्यालयात शिवजयंती साजरी केली. विद्यालयाचे मुख्याध्यापक धनंजय काळगावे यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच विद्यालयाचे कला शिक्षक सयाजी पवार यांनी तयार केलेल्या शिवछत्रपतींच्या उठाव शिल्पाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवछत्रपतींच्या विषयी आपले विचार व्यक्त केले. यानंतर रॅली काढून वहागाव येथील शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. वर्षा झिमरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या शिवजयंतीनिमित्त भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक धनंजय काळगावे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.